नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
भाजपाचे माजी नगरसेवक मनोज राय यांच्या वाढदिवसानिमित्त दिव्यांग बांधवांना मोफत व्हीलचेअरचे वाटप. नेहमीच सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यात अग्रेसर असणारे भाजपचे कल्याण जिल्हा उपाध्यक्ष तसेच माजी नगरसेवक मनोज राय यांनी आपल्या वाढदिवसाच्या गाजावाजा न करता एक अनोख्या सामाजिक उपक्रमाने साजरा केला. कल्याण पूर्व प्रभाग क्रमांक 103 कैलासनगर येथील KDMC स्थायी समितीचे सदस्य तथा माजी नगरसेवक मनोज राय यांच्या वाढदिवसानिमित्ताने दिव्यांग बंधू आणि भगिनींना मोफत व्हीलचेअरचे वाटप राय रेसिडेन्सी येथील जनसंपर्क कार्यालय कैलासनगर येथे करण्यात आले. यावेळी राय रेसिडेन्सी येथील जनसंपर्क कार्यालय येथे राय यांचा वाढदिवस प्रभागातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांच्या आग्रहखातीर केक कापून साजरा करण्यात आला. मी राजकारणात जरी सक्रिय असलो तरी समाजकारण करणे अधिक महत्त्वाचे आहे. दिव्यांग बांधवांना व्हीलचेअर हा एक आधार असून यातूनच त्यांचे मला आशीर्वाद लाभतात, यातच मला आनंद मिळत असल्याच्या भावना यावेळी माजी नगरसेवक मनोज राय यांनी व्यक्त केल्या.
आजच्या सत्कारमूर्ती कल्याण पूर्वचे ज्येष्ठ समाजसेवक आणि ज्येष्ठ मोठे एक उद्योगपती, ज्यांनी फक्त उद्योग हा विषय बघितला नाही आणि ते एक मोठे आमच्या कल्याण महानगरपालिकेचे नगरसेवक आहेत. एक ते मोठ्या कल्याण शहरामध्ये आज ते उत्तर येऊन कल्याण पूर्वमध्ये येऊन आज जो राय असा जो बिल्डर म्हणून नावाजलेला आहे, त्यांनी समाजसेवेबरोबर आणि त्यांचं कामाने बरोबर काम करत असतानासुद्धा त्यांनी ही समाजसेवा ही चालू केली आणि गोरगरिबांना मागील 35 वर्षा 25 वर्षापासून प्रत्येकांना प्रत्येक जाऊ हॉस्पिटलमध्ये प्रत्येक गोरगरिबांना जाऊन भेटून शिवाय वृद्धाश्रमामध्ये जाऊनसुद्धा त्यांनी अशी समाजसेवा करत आहेत आणि याच्या पुढे करत राहतील. आणि असे हे ज्येष्ठ समाजसेवक मनोज राय यांना मी आमच्या कोकण उत्कर्ष प्रतिष्ठानतर्फे आणि आम्हाला जे आता गोरगरिबांना जे आमच्या म्हणजे मातोश्री मातांना त्यांनी जी एक व्हीलचेअर दिले, त्यांचे उपयोग त्यांना खरं पुढील त्यांच्या आयुष्यात उपयोग येईल आणि त्यांचा आशीर्वाद शेठना नक्कीच मिळेल याची मी त्यांना विनंती करू, नक्कीच त्यांना येईल आणि त्यांना पुढील आयुष्य हे निरोगी आणि असंच यश लाभेल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
माझं नाव संतोष वासनिक आहे. आज मनोजजी राय यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रकारे त्यांनी आज माझ्या आईसाठी एक खूप मोलाची अशी भेटवस्तू दिली, ती म्हणजे व्हीलचेअर. माझी आई जवळपास 78 वर्षाची आहे, तिला चालण्याचा खूप प्रॉब्लेम होता. मी फक्त एक रिक्वेस्ट केली आणि सरांनी लगेच ती पूर्ण केली. त्याच्याबद्दल मी त्यांचं खूप मनापासून आभारी आहे आणि आम्ही कायम त्यांच्यासोबतच आहो, एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना भरभराटीचे आयुष्य आणि निरोगी आरोग्य लाभो हीच ईश्वरचरणी आई तिसाई देवी जवळ प्रार्थना करतो.
माझं नाव संध्या अनिल कदम.
मी इथेच राहते. माझ्या आत्या अपंग आहे, विकलांग आहे, त्यांच्यासाठी सरांनी खूप मोठी मदत केली, म्हणजे चेअर दिली आहे मला. त्या सरांबद्दल काय बोलू, खूप व्यक्तिमत्व खूप मोठं आहे ते. आणि आमच्या एरियामध्ये काही सामाजिक गरज लागली तर आम्ही सरांना बोलतो, सर आम्हाला नेहमी हेल्प करत असतात. त्या.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.